नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे परवा बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल सदुसष्ट काठेवाडी शेळी असणार आहे. सदुसष्टच्या सदुसष्ट शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभणी बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये काही शेळ्या तोलावरच्या, तर काही शेळ्या आठ दिवस, दहा दिवस, महिना, पंधरा दिवस किंवा काही काही शेळ्या असतील जे दोन महिने देखील घेऊ शकतात. बघू आता पुढे आपण तुम्हाला क्वालिटी तर बघायला भेटणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. कशी क्वालिटी तुम्हाला कासेवरनं देखील अंदाजा लागून जाईल, किती कास दिसते, किती कास आपल्याला समजते, याच्यावर अंदाजा लागून जाईल की शेळी केव्हा जणेल असं. संपूर्ण क्वालिटी तुम्ही व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, लास्टपर्यंत तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. जवळपास सात ते पावणे आठ मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. तर क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, शिंगडी वगैरे बघा, चमक वगैरे बघा, शेळींचं माप वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. आता बघा कासींवरनं तुम्हाला अंदाज जो लावता येईल तो तुम्ही लावू शकता. काही काही शेळ्या घेतील, महिना घेतील, दीड महिना घेतील, तर काही काही शेळ्या तोलावरच्या पण आहेत म्हणे, त्यांनी असं सांगितलं. टोटल सदुसष्ट शेळी गाभणं ही आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला, काही शेळींची शूटिंग झालेली आहे, काही शेळींची शूटिंग झालेली नाही आहे. पण चाळीसगावमध्ये रविवारच्या दिवशी बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे परवा ही क्वालिटी आणि हे सदुसष्टचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे विजूभाऊ वेळे यांच्याकडे. किमतीचा जर तुम्हाला विचार करत असेल तर किमती तुम्हाला फोन लावून विचारावं लागेल. विजूभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता. तर हे मेंढ्या वगैरे नाही आहेत, मेंढ्या वगैरे विजूभाऊ आणत नाही, फक्त तुम्हाला दाखवत आहे की शेळ्या आणि मेंढ्या तिकडे सोबत चालतात आणि केवढं मोठ्या प्रमाणावरती तिकडे तुम्हाला हे जनावर बघायला भेटणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात. या बघा शेळ्या. तिकडे देखील मित्रांनो भरपूर पाऊस होता, एवढा दोन चार दिवसामध्ये एवढा पाऊस होता तिकडे, भरपूर पाऊस गुजरातमध्ये झालेला होता. टोटल जबरदस्त पाऊस वगैरे झाला होता. त्याच्यानंतर हे बघा, सगळं पावसाचं वातावरण तुम्हाला बघायला भेटेल. पावसामध्ये शेळ्या या खरेदी केलेल्या आहेत. सगळीकडे आता पाऊस सुरू झालेला आहे, आता पूर्ण पावसाळा शेळ्या असंच खरेदी करणं चालेल. बघा तुम्ही क्वालिटी बघत चला. आता ज्या शेळ्यांना शिरडा बांधलेला आहे गळ्यामध्ये शिरडा, या टोटल शेळ्या विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेल्या आहेत. लाल कलरचा डाग तुम्हाला दिसतोय, कलरवाला डाग, या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. बघा चमक बघा शेळींची, शिंगडी बघा, क्वालिटी बघा, चेहरापट्टी बघा. जवानीचा माल आहे मित्रांनो, वयस्कर शेळ्या नाही आहेत, जवानीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या. बघा टोटल शेळ्या अशा ठिकठिकाणून मित्रांनो शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. दहा शेळ्या इथून, पाच शेळ्या तिथून, दोन शेळ्या इकून, तीन शेळ्या तिकून, अशा टोटल शेळ्या यांनी खरेदी केलेल्या आहेत. हे बघा शेळींचं चमक. आता बघा ह्या दुसऱ्या ठिकाणून खरेदी केलेल्या आहेत. टोटल तुम्ही बघा शेळ्या बघा, खाली त्यांच्या हातपाया बघा, आपल्या माणसांचे जे धरून उभे आहेत शेळ्या सगळे ओले झालेले आहेत. बघा तुम्हाला कासी मायांग या गोष्टी दाखवल्या जात आहेत. हे बघा टोटल शेळींचं माप बघा. तर आता या तीन तीन सहा आणि टोटल एक सात शेळ्या मित्रांनो त्यांनी तिकडे एक अशा सात शेळ्या वेगळ्या ठिकाणून खरेदी केलेल्या आहेत. तर अशा शेळ्या मित्रांनो खरेदी केल्या जातात आणि त्या तुमच्यापर्यंत टोटल गाडी भरून आणली जाते आणि तुम्हाला त्या गाडीमधनं शेळ्या निवडायची तुम्हाला संधी असते. तुम्ही पटेल त्या शेळ्या खरेदी करा. आता ह्या ज्यावेळेस शेळ्या खरेदी करायला जातात त्यावेळेस जो शेतकरी असतो तो चांगली शेळी देऊ देत नाही, म्हणजे चांगली शेळी विकत नाही. चांगली शेळी कोणीही असला तो स्वतःजवळ ठेवतो आणि जो त्याला विकायचा माल तोच विकतो. पण जर यांना एखादी शेळी आवडते किंवा दोन चार शेळ्या आवडतात तर त्या दोन चार पाच शेळींमध्ये दोन चार पाच शेळ्या डाव्या टाकून म्हणजे थोड्या हलक्या टाकून त्या खरेदी कराव्या लागतात आणि त्या शेतकऱ्याला तो दाम द्यावा लागतो यांना चांगली शेळीचा. म्हणून मित्रांनो इकडे देखील चांगला शेळींचा दाम तुमच्याकडनं घेतला जातो. फक्त विषय असा आहे तिकडे यांना खरेदी करताना सूट नसते, तुम्हाला इकडे खरेदी करताना सूट असते. तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही साठ सत्तर शेळीमधनं खरेदी करू शकतात. तुम्हाला नाही पटले तुम्ही सोडू शकतात. हे बघा, हे बघा तोलावरच्या दिसतात शेळ्या बघा. दहा दहा पंधरा पंधरा दिवस घेतील अजून, काय काही शेळ्या घेतील महिना. हे बघा शेळ्या. तर मित्रांनो लवकरात लवकर खरेदी करा. हे बघा शेळींची क्वालिटी बघा, खाली कासी बघा मित्रांनो. या मांडीवरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, तुम्ही बघू शकतात. बघा पाऊस किती पडला आहे बघू शकता तुम्ही, केवढा पाऊस आहे. हे मेंढ्या बघा तिकडे मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा एकदम म्हणजे वरी काही छत नाही, काही विषय नाही. पावसामध्ये शेळ्या वल्ल्या, मेंढ्या वल्ल्या. हे बघा केव केवढं पशुधन आहे बघा तुम्ही, या गायी बघा. हां, एवढं सगळं भरपूर पशुधन आहे गुजरातला लाभलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती नाही आहे गुजरातमध्ये. जे बाजार भरतात प्राण्यांचे जनावरांचे बाजार, तसे बाजार भरत नाही.
म्हणून धुळ्यामध्ये सगळ्यात मोठा म्हैस बाजार आहे. गुजरातच्या म्हशी सगळ्या तिथं तुम्हाला बघायला भेटतील. आणि चाळीसगावमध्ये सगळ्यात मोठा शेळी बाजार आहे, जो काठेवाडीचा स्पेशल तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. काठेवाडी शेळीचा बघा केवढं पशुधन आहे बघा, गाई काय शेळ्या काय आणि सगळ्या मोकळ्या, एकाच्याही गड्याला दावणी अशाच उप उभ्या असतात. आणि मित्रांनो, ह्या भागामध्ये वाघ सिंह या गोष्टी पण तुम्हाला बघायला भेटतील भरपूर. आणि तत्व एक <laughs> की ते माणसं नाही खात, शेळ्या मेंढ्याच खात असतात. गुजरातमध्ये एक जंगल आहे जो यूट्यूबला पण आहे, मला विजू वेळ यांनी दाखवला होता की तिथं मित्रांनो त्या जंगलामध्ये माणसं फिरतील, माणसांना काहीच करत नाही वाघ सिंह, फक्त शेळी मेंढी कुत्रं हे ज्या गोष्टी आहेत, गाई म्हशी यांना खात असतात, कारण की त्यांना सवय ती पडलेली, माणसांना काहीच करत नाही. तिकडे मोठा जंगल आहे कुठला तरी, त्याचं नाव मी विसरलो, मला विजू वेळ यांनी दाखवलं होतं तो व्हिडिओ, यूट्यूबला पण आहे त्याचं नाव, तुम्ही सर्च करा यूट्यूबला गुजरात म्हणून, असं तुमचं लक्षात येऊन जाईल, लगेच यूट्यूबला येऊन जाईल व्हिडिओ. कुठला जंगल आहे वाघ सिंहाचा, काहीतरी गीर भागातच वाटतं. बघा ना गाई, काठेवाडी गाई, काठवाड गीर. तर आता गाई पण मित्रांनो जे धुळ्या बाजारामध्ये अशा गाई येतात ना, त्या देखील अशा लोकांकडनं क्वालिटीच्या गाई छानून छानून आणल्या जातात, निवडून निवडून. बघा मित्रांनो, त्या लोकांकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्या आहे की त्यांना व्यवस्थित काळजी घेतात नाही, तरीही एवढी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. तुम्ही दहा दहा पाच पाच घेऊन जाता तर चांगली काळजी घ्या, चांगलं चारा पाणी करा. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, खरेदीला नक्की या रविवारी.